नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी काकडीची भाजी कशी बनवायची सांगणार आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी बनते. चला तर मग आता दाखवते मी भाजी कशी बनवायची. चुलीवरती एक कढाई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर लसूण टाकायचं, त्यामध्ये कुटून ठेवलेला लसूण टाकायचा. लसूण टाकल्यानंतर थोडासा लालसर लसूण होऊ द्यायचा. लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो मस्त असा परतायचा आणि ह्याच प्रोसिजरमध्ये आपण कांदा टाकायचा. आपल्याला जर म्हणजे आवडत असेल तर कांदा टाकू शकता तुम्ही. मी काही कांदा वगैरे टाकला नाही. कांदा टाकायचा. कांदा लालसर झाल्यानंतर मग नंतर ना तुम्ही टोमॅटो टाकू शकता. पण मी टोमॅटो टाकला नुसता. टोमॅटो टाकून त्यानंतर जिरी टाकली. अगोदर टाकायचं माझ्याकडून राहूनच गेलो. जिरी टाकली. जिरी टाकून थोडंसं तडतडल्यास म्हणजे थोडंसं लालसर होऊ द्यायचं. लालसर होऊ द्यायचं टोमॅटो. आणि लालसर झाल्यानंतर ना त्याच प्रोसिजरमध्ये हळद टाकायची. हळद टाकली मी आणि हळद टाकून त्यानंतर ना काळा मसाला, आपण जे घरगुती वापरामध्ये जे काळा मसाला वापरतो ना तोच टाकायचा. म्हणजे काही काही भागांमध्ये नाव वेगळे वेगळे, गोडा मसाला पण म्हणतात काही काही भागांमध्ये, तर तो काळा मसाला टाकायचा. मी म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनते आणि कमी साहित्यात ही बनते. त्यानंतर ना आम्ही काकडी मस्त अशी चिरून घेतली होती. काकडी घेतली चिरून. त्यानंतर ना आपण घरकुल मसाला, दुसरा कुठलाही मसाला वापरत नाही मी, डायरेक्टली एक घरकुल मसाला वापरते. घरकुल मसाला वगैरे टाकायचा आणि मस्त असं हलवून घ्यायचं. आणि काकडी चिरताना आपण एक लक्षात ठेवायचं, जर निब्बर काकडी असेल तर म्हणजे जास्त ज्यावेळेस निब्बर काकडी असेल ना त्यावेळेस काकडीच्या वरचं म्हणजे साल वगैरे काढून घ्यायची. मी काहीही काढून घेतलं नव्हतं, कारण कवळ्या काकड्या होत्या ना त्यामुळे काढून घेतली नव्हती. आणि बी पण त्यातलं काढायचं निब्बर काकडी असल्यानंतर, कारण कचकच लागतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यामुळे लवकर पण भाजी शिजते. आपल्याला खाताना वगैरे म्हणजे दाताखाली कचकच होणार नाही असं, म्हणजे काकडीचं म्हणजे साल काढल्यानंतर न होत नाही आणि बी पण काढल्यानंतर होत नाही निब्बर असल्यानंतर. तर चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर म्हणजे पाणी सुटतं काकडीला थोडंफार. आणि जर आपली कढई जर हलकी असेल तर बुडामध्ये म्हणजे झाकून ठेवण्या अगोदर लक्षात ठेवायचं म्हणजे आहे. आणि चवीपुरतं म्हणजे जेवढं आपण वापरामध्ये शेंगाचं कूट टाकतो तेवढं शेंगाचं कूट टाकून घ्यायचं. शेंगाचं कूट टाकल्यानंतर ना थोडंसं सर्व मिक्स करायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच प्रोसिजरला म्हणजे झाकून ठेवायचं ना. आपल्या कढईचं म्हणजे बूट जर समजा पातळ असेल तर त्यावेळेस एक किंवा अर्धा ग्लास आपल्याला म्हणजे जसं रसा जर पाहिजे असेल तर त्यात पण महत्त्वाचं म्हणजे जरा सरबरीत भाजी खूप छान लागते, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी गरम करायचं. आणि आता बघा ह्या प्रोसिजरला मी आता हे झाकून ठेवणार आहे. तर झाकून ठेवायचे आणि उघडून पाहिलं तर मी खाली चिटकत होतं ना, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी गरम करून आणलं, त्यामध्ये ओतलं आणि पाणी ओतल्यानंतर मी झाकून ठेवणार आहे अर्धा मिनिट आणि त्याच्या अगोदर 2 मिनटं, 2-3 मिनटाच्या आत भाजी तयार होते. तर बघा मस्त अशी 3 मिनटाच्या आत भाजी आपली तयार झालेली आहे. तर बघा कशी मस्त अशी भाजी तयार झाली आणि तुम्ही एकदाच घरामध्ये करून पहा, एकदम खूप छान लागते. आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. तुम्ही एकदा करा आणि मला सांगा कमेंट करून कशी झाली होती ती. आणि चला आता आम्ही भाजी खातो, तर तुम्ही पटापट सबस्क्राईब करा.